बाळा सावधान, तुझ्या जवळचेच तुझा घात करत आहेत. आज तू चिंतामुक्त होणार आहे. तुझ्या जवळची व्यक्ती तुला फसवू पाहत आहे. तुझ्या पुढे नक्की काय होणार आहे ते तू आज अनुभवशील. अरे तू तर मला मानतोस ना, मग कशाला एवढा घाबरतोस? तू कसलीही चिंता करू नकोस, मी आहे. चिंता करणे सोड आणि शांतपणे हा संदेश तू ऐक. तुझ्या जीवनात आता मोठं सुख येत आहे. कोणी त्रास दिला, दुःख दिलं तर काय करायचं हे तुला आता समजणार आहे. तू जे करत आहेस त्याचा परिणाम पुढे होणार आहे बाळा. होय, तुझी गरिबी आता मी नष्ट करणार आहे. माझा आशीर्वाद आता तुला भरभरून प्राप्त होणार आहे. तू तयार असशील तर होय मी तयार आहे असे टाईप कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. बाळा, गरिबीतून तुला बाहेर पडायचंय तर हा संदेश तू एकदा शेवटपर्यंत ऐकून घे. गरिबी म्हणजे फक्त खिसा रिकामा असणं असं नाही. गरिबी म्हणजे स्वप्न डोळ्यात असूनही ते पूर्ण करायला हातात काहीच नसणं, स्वप्नांना आकार द्यायला हातात साधं साधनही नसणं. गरिबी म्हणजे मुलांच्या डोळ्यातील धूसर झालेली आशा, स्वयंपाकघरात दिवसाला कसंबसं एकदाच शिजणारं जेवण आणि बापाच्या कपाळावरती ती चिंतेची खोल होत गेलेली रेषा, जी दररोज एकच प्रश्न विचारते की उद्या काय खाणार. गरिबी ही केवळ परिस्थिती नाही, ती मनाला पोखरणारी, आत्मविश्वास कमी करणारी एक भावनिक आणि मानसिक अवस्था आहे. लक्षात ठेव बाळा, ही अवस्था कायमस्वरूपी राहणार नाही. जर आपल्या मनाने ठरवलं तर परिस्थिती बदलू शकते. एक विचार, एक निर्णय आणि एक कृती एवढंच पुरेसं असतं आयुष्य बदलायला. आज या संदेशामधून आपण जाणून घेणार आहोत जे गरिबीला मागे टाकून स्वाभिमानाने जगण्याचा खरा मार्ग आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. सज्ज असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण हे उपाय तुम्हाला कुठल्याही पुस्तकात मिळणार नाहीत. जगण्यातून आणि अनुभवातून हे तयार झालेले आहेत. मित्रांनो, शिकण्याची भूक असायला पाहिजे. गरिबी हा आजार आहे आणि शिक्षण हे त्यावरचे एकमेव रामबाण औषध. शिकणं हे केवळ शाळेपुरतं मर्यादित नसतं, ते इतर पुस्तकांमधूनही मिळतं, समाजामधून उमगतं आणि अनुभवातून घडतं.
प्राप्त केलेलं ज्ञान कधीच वाया जात नाही मित्रांनो. ते कधी ना कधी, कुठे ना कुठे तुमच्या आयुष्याला कलाटणी देतच असतं. धीरूभाई अंबानी यांचं उदाहरण घ्या. ते मोठ्या कॉलेजतून शिकले नव्हते, त्यांच्याकडे मोठी डिग्री नव्हती, पण त्यांच्या डोळ्यात होती शिकण्याची भूक आणि त्यांच्या पायाखाली होती अनुभवांची वाट. ते लहान सहान गोष्टी लक्ष देऊन पाहायचे. लोक कसे वागतात, कसे बोलतात, बाजार कसा चालतो, ग्राहकाला काय हवं, हे सगळं त्यांनी शिकून घेतलं आणि त्यांनी रिलायन्स इंडस्ट्रीसारखं मोठं साम्राज्य निर्माण केलं. मित्रांनो, गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर रोज स्वतःला एक प्रश्न विचारा की आज मी नवीन काय शिकले? दररोज फक्त 30 मिनिटं एखादं चांगलं पुस्तक वाचा. यूट्यूबवरून एखादं नवीन स्किल शिका. फालतूचे रील्स तुम्ही बघू नका, कारण यूट्यूबवरती सर्व काही मोफत शिकायला मिळतं, पण लोक नको त्या गोष्टी पाहत असतात. तुम्हाला भेटलेल्या एखाद्या अनुभवी माणसाचे विचार आठवा आणि त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करा, कारण हेच ते छोटंसं बीज आहे जे उद्या यशाचं झाड बनून तुमचं आयुष्य फुलवणार आहे. शिकणं म्हणजे फक्त अभ्यास नाही. शिकणं म्हणजे स्वतःला दररोज थोडं थोडं प्रगतीकडे नेणं. गरिबीतून बाहेर पडायचं तर हे 30 मिनिटे तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मौल्यवान गुंतवणूक ठरेल, जे तुम्ही रोज वाचन करत आहात. शिकणं थांबवणं म्हणजे प्रगती थांबवणं आणि शिकत राहणं म्हणजे दररोज स्वतःच्या आयुष्याला एक नवीन दिशा देणं. त्यामुळे शिकत राहा आणि तुम्हाला कशासाठीही वेळ मिळत नसेल तर स्वामींचे हे असे प्रेरणादायी संदेश तुम्ही लावून ठेवा आणि काम करत राहा. तुमचं कामही होत राहील आणि तुम्हाला शिकायलाही भेटेल, तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा. मित्रांनो, लोक विचारतात, 10 रुपयांनी काय फरक पडतो? पण मी म्हणेन, तेच 10 रुपये दररोज साठवले तर वर्षभरात 3650 रुपये जमा होतील. एका झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलाची गोष्ट आहे. त्याला घरी तीन वेळचं जेवण मिळणं सुद्धा कठीण होतं, पण डोळ्यात मात्र एक मोठं स्वप्न की स्वतःचं काहीतरी करायचं. त्याने एका चहाच्या टपरीवर काम सुरू केलं. दिवसाला फक्त 50 रुपये मिळायचे, पण त्याने त्यातले थोडे पैसे बचत करायला सुरुवात केली. वर्षभर त्याने शिस्तीनं बचत केली आणि वर्षभरानंतर त्याने बचत केलेल्या पैशातून स्वतःचा एक स्टॉल उघडला.
आज तो स्टॉल चालवतोय, दोन लोकांना काम देतोय आणि आत्मसन्मानानं तो स्वतः जगतोय. मोठं काहीच अचानक घडत नाही, हे एकदम खरं आहे. कारण मोठ्या यशाच्या मागे असतो छोट्या प्रयत्नांचा, शिस्तीचा आणि संयमाचा डोंगर. छोट्या सुरुवातींना कमी लेखू नका, कारण वडाच्या झाडाचं बीजही छोटंसंच असतं, पण त्याला चांगली जमीन आणि पाणी मिळालं तर त्याचा महाकाय वृक्ष होतो. होय मित्रांनो, बचत करायला शिका. हाती आलेला पैसा वाया घालवू नका. रोज थोडी थोडी रक्कम का होईना ती बाजूला ठेवा. उद्या तुम्हाला भविष्यासाठी ती उपयोगी पडणारच. या जगात एक गोष्ट सगळ्यांना समान मिळते आणि ती म्हणजे वेळ. मग श्रीमंत असो किंवा गरीब, प्रत्येकाकडे दिवसाचे 24 तास असतात. काही लोक त्या वेळेचं सोनं करतात आणि काही लोक हीच वेळ वाया घालवतात, मूर्खपणा करतात, झोपा काढतात. परिस्थिती सुधारायची असेल तर फक्त पैसा पुरेसा नसतो, त्यासाठी वेळेचा सदुपयोग करायला शिकलं पाहिजे. कारण वेळेचं योग्य नियोजन करता आलं तर पैसे कमवणे अवघड काम नाही. होय मित्रांनो, हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण पाहू. एक मुलाची, त्याही गरीब मुलाची. त्या मुलाची आई लोकांच्या घरी धुणीभांडी करायची. या कामातून होणारी कमाई फारच थोडी, पण स्वप्न मात्र खूप मोठे. तो मुलगा शाळेतून आल्यावर आईला कामाला मदत करायचा आणि रात्री सगळे झोपले की मोबाईलवरून टायपिंगचं छोटंसं ऑनलाईन काम करायचं. त्याचं शिक्षण फार काही जास्त झालेलं नव्हतं, पण त्याने काही कौशल्य शिकून घेतली आणि बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती त्याने नोंदणी केली. त्याला काम मिळालं आणि तो पुढील 4 महिन्यात स्वतःच्या शिकवणीचे पैसे स्वतः कमवू लागला. म्हणजे काय, तर घराची अवस्था बदलली नाही, पण तो स्वतः बदलला. आज तुमच्यासमोरही अशाच संधी खुल्या आहेत. होय मित्रांनो, कॅनवा झालं, यूट्यूब झालं, इंस्टाग्राम झालं, या गोष्टी सुरुवातीला नवीन वाटतील, फारसं काही समजणार नाही, पण शिकायला सुरुवात केली की हळूहळू सर्व काही तुम्हाला समजायला लागेल. तुम्हाला मिळणाऱ्या मोकळ्या वेळेत सर्व यूट्यूबच्या माध्यमातून मोफत शिकू शकता. यामुळे वेळेचा सदुपयोग होईल आणि तुमच्यासमोर उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतील. गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर वेळ वाया न घालवता नवीन कौशल्य त्वरित तुम्ही शिकून घ्या.
मित्रांनो, वेळ हा पैसा नाही, पण त्याचा योग्य वापर केला की तोच पैसा बनतो. जे वेळेचं व्यवस्थापन शिकतात तेच आयुष्याचं नियंत्रणही घेतात. मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या तोंडून एक वाक्य वारंवार ऐकायला मिळते, माझ्याकडे पैसे कमी आहेत. ते सारखं असेच रहाट गाडगे रहाट गराणे मांडत असतात, त्यामुळे मी मोठं काहीच करू शकत नाही. पण लक्षात ठेवा, बहुतेक वेळा पैसे कमी नसतात, तर आपली गरज आणि हौस यामधील फरक समजून न घेतल्यामुळे गरिबीत राहतात. कितीही पैसा असला तरी ते नाही नाहीच म्हणत असतात किंवा असला की ते नको त्या ठिकाणी खर्च करतात. राम आणि श्याम असे दोघे मित्र. दोघेही एकाच ठिकाणी काम करायचे. दोघांना पगारही समान. पण रामचा पगार काही दिवसात संपून जायचा, तर श्याम संपूर्ण महिन्याचा खर्च भागून बचत करायचा. हे असं कशामुळे? तर दोघांनाही पगार समान आहे. रामला बाहेरून ऑर्डर करायची सवय, त्यामुळे त्याच्याजवळ पैसा राहायचा नाही. मित्रांनो, कोणतीही गोष्ट करताना तुम्ही थोडी थोडी गुंतवणूक करा. आजची छोटी गुंतवणूक उद्या तुम्हाला मोठ्या कामाला मदतीला येतील. स्वतःसाठी म्हणजे भविष्यासाठी ती उपयोगी येते. गरजेला दिलेलं प्राधान्य तुमचं आयुष्य घडवतं आणि हौसेवर केलेला खर्च अवघं आयुष्य उद्ध्वस्त करतं. जर तुम्हाला खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर तुमच्या खर्चातला फरक ओळखा आणि हौस पण तुम्ही करा, पण गरज ओळखून. मित्रांनो, तुम्ही आज बचत केलेला एक रुपया तुमच्यावर आलेलं उद्याचं संकट टाळू शकतं आणि तुमचं भविष्य सुरक्षित करू शकतं. पण ते खर्च करण्यासाठी आपण सुद्धा जिवंत असायला पाहिजे. आपल्या इच्छा मारून, आपले स्वप्न मारून काहीही नाही. मित्रांनो, स्वतःवर विश्वास असेल ना तर कुठूनही आपण सुरुवात करू शकतो. आपल्याला असं वाटतं की यशासाठी चांगलं शिक्षण, भरपूर पैसा आणि खास ओळखी लागतात. पण यशासाठी सर्वात मोठं साधन आहे स्वतःवरचा ठाम विश्वास. झिरोवरून हिरो बनणं अवघड काम नाही. गुजरातमधील भरूच जिल्ह्यात एक तरुण लालूभाई पटेल. त्याच्याकडे ना विशेष शिक्षण, ना ओळखी, ना पैसा, पण मनात एक ठाम विचार की आपलं आयुष्य आपण चांगल्या पद्धतीने घडवायचं. लहानपणी ते स्टेशन बाहेर उभे राहून प्रवाशांना चप्पल विकायचे. एक गोणी भरून होलसेल मार्केटमधून चप्पल आणायचे आणि रस्त्यावर विक्री करायचे.
काही ओळखीची जवळची लोक त्यांना हसायची, काही तुच्छ नजरेने बघायची, पण सर्वांना लालूभाईंनी मनावर घेतलं नाही, कारण त्यांना स्वतःवरती विश्वास होता की मी काहीतरी मोठं करणार. पुढे तेच लालूभाई गणेश ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे संस्थापक झाले, ज्यांचं टर्नओव्हर आज हजारो कोटींमध्ये आहे. यामधून काय शिकायला मिळतं, तर सुरुवात कुठून केली याला फारसं महत्त्व नाही. महत्त्वाचा आहे तो स्वतःवरचा विश्वास आणि सतत पुढे जाण्याची जिद्द, आपण केलेली मेहनत, चिकाटी. तुमचं शिक्षण अपूर्ण असो, घरचं बॅकग्राऊंड काहीही असो, परिस्थिती कितीही कठीण असो, स्वतःच्या प्रगतीसाठी एक पाऊल पुढे टाका आणि रोज एक छोटासा प्रयत्न करा. स्वतःवरील विश्वास हा तुमचं भविष्य घडण्याचा पहिला ठोस पाया आहे. तुमच्यामध्ये सुद्धा एक लालूभाई लपलेला आहे, फक्त त्याला जागं करा. आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते, मग तुमचं वय 25 असो किंवा 75. आजपासून मनामध्ये पक्कं ठरवा, मी शिकेन, मी काम करेन आणि सगळ्यात महत्त्वाचं की माझा स्वतःवरती मी विश्वास ठेवेन. मित्रांनो, सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक होत राहावे. तुम्हाला सदैव पुढे जाण्याची प्रेरणा मिळो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत, सुख समृद्धी लाभो, हीच मी ईश्वरचरणी मनापासून प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.